मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा मिरज ग्रामीण भागात सर्व गावांमध्ये प्रचार दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी गेल्या 15 वर्षात केलेल्या विकास कामांमुळे आणि मतदारसंघात ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान गावागावातील आबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. खाडे भाऊंना विजयाच्या शुभेच्छा देत आहेत. यावेळी मिरज ग्रामीण भागातील जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी या गावामध्ये प्रचार दौरा करण्यात आला. गावातील नागरिकांच्या मागणी आणि गरजा लक्षात घेऊन गावामध्ये विकास कामे झाली आहेत, त्यामुळे येथील नागरिकांमध्ये समाधान बघायला मिळत आहे. यापुढे सुद्धा गावामध्ये विकास करण्यास कटिबद्ध असणार आहे. गावाला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली आहे. मोठ्या संख्येनं गावातील मतदान करून घ्यावं अशी विनंती केली आहे. आपली सेवा करण्याची मला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपले बहुमूल्य मत द्यावं. मी नक्कीच संधीचं सोनं करून जानराववाडी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी गावचा आणि तालुक्याचा विकास करेन. प्रचार दौऱ्यावेळी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, जी न्यूज.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आणि आपले सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज आपल्या संदर्भात ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय रमेश अण्णा शेंडगे, माजी आमदार, ह्या गावच्या प्रथम नागरिक जसरीताई पाटील, सरपंच ग्रामपंचायत सलगरे, माननीय निरंजन दादा आवटी, नगरसेवक सांगली मिरज कुपवाड, आपले ज्येष्ठ नेते माननीय खंडराव जगताप साहेब, माननीय विजय तात्या पाटील युवा नेते सलगरे, संदीप आवटी माजी नगरसेवक, पांडुरंग कोरे माजी नगरसेवक, माननीय श्वेत कांबळे RPI युवा नेते, आमच्या सहकारी. आता गल्ली कुठली शिल्लक राहिली नाही. एकदा हिकडं वाजली, एकदा हिकडं वाजले, आता माझ्यासाठी हिकडं वाजले. पण हे सगळ्या गल्ल्या ज्या वाजल्या ना, ह्या स्टेजसाठी वाजल्या, मायासाठी वाजल्या. हा मला अभिमान वाटला.
आमचे RPIचे युवा नेते श्वेत कांबळे, माजी सरपंच माजी ग्रामपंचायत सलगरे तानाजी अप्पा पाटील, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सलगरे माननीय सुरेश बापू कोळेकर, डोंगरवाडीचे आमचे सरपंच दीपक बाबा शिंदे, भाजप युवा अनुसूचित मोर्चा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, माननीय दौलत कांबळे बेळंकी, विक्रम कांबळे माजी ग्रामपंचायत सदस्य, माननीय नेताजी गडतरे बेळंकी, HV Gaikwad साहेब संतोषवाडी माजी सरपंच, ॲडव्होकेट विथ कांबळे RPI तालुका अध्यक्ष, माननीय सत्याप्पा चौगुले सलगरे, माननीय सर्जेराव पाटील सलगरे, माननीय रमेश पाटील सलगरे, माननीय शंकर अण्णा जतकर सलगरे. अगोदर वेळ कमी, आवाज वाढव आणि ह्यामध्ये नावाची लिस्ट एवढी मोठी आलेली आहे, म्हणजे जेवढे लिहून दिले तेवढेच वाचले, आता राहिलेल्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज सुंदर अशा वातावरणामध्ये आज ही सभा होते. सुंदर ह्यासाठी म्हटलं की व्यासपीठ आपण बघितलं तर सगळ्यांना एकमताने ह्या वेळा विधानसभा करायची ठरलं आणि सगळ्यांनी साथ द्यायचं ठरवलं. त्याबद्दल व्यासपीठावर सर्व नेत्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सलगरे आपलं टोकाचं गाव, मोठी मोठी बाजारपेठ. कर्नाटकचे लोक ह्या साईडला बाजारसाठी मिरजला जाणे किंवा सांगली जाणे त्यांना परवडत नसेल, पण सलगरमध्ये इथं बाजारपेठ करतात. हे गाव चांगलं झालं पाहिजे. बाजारला येणार लोक परप्रांतातून आलेल्या लोकांना वाटलं पाहिजे की गाव सुधारलेलं आहे, चांगलं झालं पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. झाली 15 वर्ष तुम्ही 3 वेळा मला इथून निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादानं 2 वेळा कॅबिनेट मंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं पालकमंत्री झालो. नाही तर मला सांगा, तुम्ही आपल्या तालुक्याला कधी कॅबिनेट मंत्रीपद मिळालं होतं का? नाही, ते मिळालं. आपल्या तालुक्याला पालकमंत्री कधी मिळेल अशी आशा वाटली होती का? सगळं कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर तिकडच, आपल्याकडे नव्हतं. पण ते दिलं म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना धन्यवाद देतो, मी त्यांचे आभार मानतो की आपल्याला न्याय दिला, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला, मला न्याय देत देत सगळ्या तालुक्याला कार्यकर्त्यांना न्याय दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
ही माझी चौथी वेळ आहे. तसं बघितलं तर ही पाचवी वेळ म्हणायचं. जतला एक टर्म झाली आणि इथं 3 टर्म झाल्या, 4 झाल्या. आता पाचव्या टर्मसाठी मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. आता पाचवी टर्म तुम्ही म्हणला दमला नाही का तुम्ही अजून? थांबत का नाही? सहा थांबून चालेल? थांबून चालणार नाही. ही खंत राहते मनात एक, माझ्याकडून हे अपूर्ण राहिलं, हे अपूर्ण राहिलं, हे अपूर्ण राहिलं, ते पूर्ण करायचं आहे आपल्याला. त्यासाठी ही टर्म पाहिजे आपल्याला. एकदा गाव स्वच्छ, तालुका स्वच्छ, निर्मळ झाला, सगळं सुखसोयी उपलब्ध झाला की मग मी रिटायरमेंट घेतो, त्याची चिंता करू नका. पण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी तुमची पाठ सोडणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आज ह्या माध्यमातून काम करताना शासनानं भरभरून पैसा दिला. मला सांगा तुम्ही, ह्या 15 वर्षाच्या अगोदर सलगर आणि आता हे 15 वर्षात झालेलं डेव्हलपमेंट सलगर फरक पडलाय? जुन्या लोकांना माहित असेल तर नाही, बरोबर? अजून कामं संपली असा दावा नाही माझा, अजून काय कामं आपली बाकी आहेत. मगाशी सांगितलं, त्यांना सांगितलं, विजूने सांगितलं असेल, आमच्या सुरेशने सांगितलं असेल की कामं कुठली बाकी आहेत, कुठली काय करायची असेल. सभामंडप होतात, रस्ते होतात, आतले रस्ते झाले, बाहेर रस्ते, सभामंडप झालं, सगळं झालं. जल जीवन मिशन मोदी साहेबांनी जे केलं, घर घर नळ, घरात घरात पाणी स्वच्छतेने गेलं पाहिजे. काय बघितलं आपण, काही वेळेला माता बहिणी कळशा घेतात, लांब लांब जातात, पाणी आणतात, दिवसभर तेच काम असतं. पण मोदी साहेबांची संकल्प होती की घराघरात नळ गेलेले, अशा स्कीम आपण त्यांना किती कोटी स्कीम आहे तुमची? 2 कोटी 75 लाखाची पाण्याची स्कीम आपल्या गावात. अशा मोठ्या स्कीम भरपूर झालेल्या आहेत. काय काय मी सांगतो आता, कोल्हापूर असेल 24 कोटीची स्कीम, बेडग आहे 17 कोटीची, सुभाषनगर आहे 17 कोटीची, 18 कोटीची, अशा स्कीम आपण चालू केल्या. पाणी घर घर पाणी नळ यायला पाहिजे. पण हे काम अजून अपुरे आहेत. भीती वाटत्या, समजा मी नाही आलो, मी सहकार्य नाही केलं, ह्या स्कीम पुऱ्या होतील का नाही याची भीती असते. आज आपण बघितलं तर शेतकऱ्यासाठी हे शासन आपल्या दारापर्यंत पोहोचलं. माझ्या लाडक्या